नमस्कार.
नमस्कार.
आदिशक्ती गुरुकुलमध्ये आज आपल्याकडे आलेल्या आहेत त्या म्हणजे सुरेखाताई धायगुडे. आणि आदिशक्ती गुरुकुलचे अनेक वेगवेगळे उपक्रम असतात. आता कालच श्रीसुक्त कार्यक्रम होऊन गेलेला आहे. आता उद्या शनिवार आणि उद्या चतुर्थी आहे. उद्या सुद्धा अथर्व शीर्षाचा कार्यक्रम आहे. जवळजवळ आठवड्यातून तीन ते चार दिवस आमचे अनेक वेगवेगळे उपक्रम चालू असतात. त्यामध्ये सगळ्या महिलांचा आवडीचा उपक्रम म्हणजे सुगम संगीत. आणि हा सुगम संगीताचा उपक्रम मात्र कोणी चुकवत नाही. आणि त्या सुगम संगीतामध्ये जो मनाला आनंद मिळतो तो खूप छान आहे. आणि हे ऑनलाईन सुगम संगीतामध्ये आमच्या ह्या सुरेखाताई या धाय सुरेखाताई धायगुडे या सभासद आहेत, आदिशक्तीच्या सभासद आहेत. आणि म्हणूनच सभासदांसाठी ही एक स्कीम मी सुरू केली, ती म्हणजे त्या तुमची जन्मतारीख आणि तुमचा मोबाईल नंबर यावरून तुमच्या जीवनात काय घडते हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. तर आदिशक्ती गुरुकुलमध्ये सुरेखाताई धायगुडेंचे खूप खूप स्वागत आहे. ताई, खूप स्वागत. हां, बघा, सुरेखाताईंची जन्मतारीख आहे बावीस एक एकोणीसशे साठ. यामध्ये बावीस जानेवारी एकोणीसशे साठ ही जन्मतारीख असल्यामुळे त्यांचा जो मुलांक आहे तो मुलांक चार येतोय आणि त्यांचा भाग्यांक या संपूर्ण जन्मतारखेची बेरीज ही तीन येते. त्यामुळं या एकूण संपूर्ण जन्मतारखेमध्ये नेमकं काय त्यांच्या जीवनात कोणत्या घटना घडल्या, त्यां कशामुळं काय झालं, कोणत्या जन्मतारखेमुळे किंवा कोणत्या अंकामुळे त्या ठिकाणी काय घडलं हे आता या ठिकाणी सांगते. सुरेखाताई, मी जे सांगेल ते बरोबर आहे का हे पण तुम्ही सांगा मला. तर बघा, तुमची जन्मतारीख बावीस आहे, तर बावीस म्हणजे वरवर पाहता तुम्ही खूप स्ट्रॉंग आहे असं वाटतं, पण आतून तुम्ही हळव्या आहात, बरोबर आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे.
स्वभाव हळवा आहे म्हणजे चेहऱ्यावर तुम्ही स्ट्रॉंग दाखवता, मी किती स्ट्रॉंग आहे बघा <laughs> असं तुम्हाला तुम्ही दाखवता.
हो.
कसं आहे की दोन अधिक दोन बरोबर चार, चार हा राहूचा अंक आहे. राहू महाराज कधी हळवेपणा करणार नाहीत, परंतु दोन हा अंक मात्र चंद्राचा आहे. आणि चंद्राचा चंद्र म्हणजे हळवं मन, चंद्र म्हणजे प्रेम, चंद्र म्हणजे खूप आनंद, प्रेम, समाधान आणि खूप आकर्षण असं आहे. तर त्यामुळे तुमचा स्वभाव हळवा आहे, दुसऱ्यांच्या बद्दल तुमच्या मनात अत्यंत प्रेम आहे, बरोबर?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
खूप छान आहे स्वभाव, पण आमच्याशी जेव्हा तुम्ही बोलता ना तेव्हा आम्हाला तसं वाटत नाही. तेव्हा असं वाटतं की बघा किती परफेक्ट आहेत. तर तुम्ही खूप परफेक्ट, तुम्ही वाचन करता, सप्तशतीमध्ये पण तुम्ही वाचन करता, खूप स्पष्टपणे आणि परफेक्ट वाचता तुम्ही. हा परफेक्टनेस जो आलेला आहे तो राहू महाराजांमुळे आलेला आहे.
हो.
खूप परफेक्ट काम आहे तुमचं. या ठिकाणी जानेवारी महिन्यातला तुमचा जन्म आहे की त्या जानेवारी या रवीच्या रवीचा अंक आहे आणि त्यामुळे तुम्हाला रवीच्या अंकामुळे तुम्हाला सरकारी नोकरी मिळाली आणि चांगल्या पदावर तुम्ही नोकरी करत होत्या. तर तुम्ही सांगा की कोणत्या ठिकाणी तुम्ही नोकरी आणि कशी केली?
मी बी एस एन एल मध्ये सर्व्हिस करत होते.
हां, आणि आणि काय चांगल्या पदावर ना?
हो, ऑफिसर या पदावर होते.
हां, तर तुम्ही चांगल्या पदावर होत्या हे कशामुळे समजलं?
हो हो.
तर जानेवारी महिन्यातल्या एक या तारखेमुळे समजलं. एक हा महिना, जानेवारी महिना, आणि तो पहिला महिना एक आहे आणि म्हणून या ठिकाणी तसं समजलेलं आहे आपल्याला की तुम्ही अधिकार पदावर आणि सरकारी नोकरीमध्ये तुम्ही होत्या हे या ठिकाणी समजतंय. त्याचप्रमाणे तुमचे तुमचा जो मुलांक आहे तो चार असल्यामुळे आयुष्यभर तुम्हाला खूप संघर्ष करावा लागला का?
हो, बरोबर आहे.
नाही, फक्त बरोबर चूक नाही, तुम्हाला खरंच संघर्ष करावा लागला का हे सांगा, कारण मी म्हणते त्याला तुम्ही बरोबर असं म्हणू नका.
हो, खरंच संघर्ष करावा लागला, कारण लोकांकडून काम करून घेणं करणं हे पण होतं त्याच्यामध्ये.
हां हां, म्हणजे तुम्ही जिथं काम करत होता.
त्यामुळे काही वेळेला संघर्ष व्हायचा.
हां हां, म्हणजे त्यांच्या इतरांकडून हाताखाली असणाऱ्या लोकांक तुम्ही उच्च पदावर होत्या ना?
हो.
हां, तर त्यामुळे थोडासा तो संघर्ष करावाच लागतो तिथे.
हो हो.
तर हा संघर्ष या ठिकाणी लागला. अत्यंत तुम्ही हुशा हुशार आहात, बुद्धिमान आहात, परंतु मध्ये मध्ये जो संघर्ष करावा लागला ना त्यामुळे थोडंसं तुम्हाला मात्र वाईट वाटायचं त्या गोष्टीमुळे.
हो, बरोबर आहे.
हम्म. आता या ठिकाणी अ, तुमच्या अंगी काही कलागुण आहेत का किंवा होते का?
मी अध्यात्मामध्ये म्हणजे हे करते. अ, मी स्वामी केलेले आहेत, म्हणजे पावसचे स्वरूपानंद आहेत, त्यांचे उत्तराधिकारी स्वामी माधवनाथ मी गुरु केलेले आहे.
पुढे गेलात. हं,
त्यामुळे त्यांच्या कार्यक्रमांना वगैरे जाणं करणं हे मला खूप आवडतं.
हं,
आणि माझे मिस्टर आता सेवा म्हणून त्या ह्याच्यातच अकाउंटचं काम करतात, तर त्यांना मदत करणं हे पण मला खूप आवडतं.
हं. पण कला कोणती हातात आहे तुमच्या? मी कलेबद्दल विचारलं, अध्यात्माकडे मी वळणारच आहे तुमच्या, कारण अध्यात्म पण ह्या मोबाईल नंबरमध्ये तुमच्या जन्मतारखेमध्ये अध्यात्म
कला म्हणजे रांगोळी रांगोळी काढणं.
हां
मी पूर्वी मोत्याचे सेट तयार करणं, वेगवेगळं विणणे, भरणे, शिवणे हे मी पूर्वी खूप करत होते.
हां. तर त्यामध्ये एक प्रकारे सुबकता
दरवाजाला तोरण करणं, हार करणं, फुलं करणं.
एक प्रकारे सुबकता होती का त्यामध्ये? तुम्ही जे काम करायचा?
माहेरी काय जरा वडील, आम्ही चौघी बहिणी एक भाऊ असल्याने शिक्षण आणि ह्याच्यातच खूप हे गेलं. म्हणजे वडील एकटेच मिळवणारे होते, त्यामुळे खाऊन पिऊन सुखी होतो.
हं, हं. हं.
पण
छान. तर आता ह्या ठिकाणी असं आहे की बावीस एक एकोणीसशे साठ ही जन्मतारीख असल्यामुळे अ, खरं तर तुमच्याकडे ज्ञान, व्यवहार ज्ञान खरं तर खूप छान होतं आणि तुमच्या ज्ञानामुळे तुम्ही व्यवस्थितपणे पैसा कमवला, नोकरी तुम्ही चांगली केली वगैरे, हे सगळं ठीक होतं. परंतु जेव्हा तुमचा हा जो मोबाईल नंबर आहे तर त्यामध्ये अ, अंक एक असा आहे की तीनशे म्हणजे तीन शून्य शून्य हा एक अंक आहे आणि पुढचा अंक आहे तो म्हणजे तीनशे एक. म्हणजे याचा अर्थ शून्याच्या ठिकाणी सुद्धा आपण या ठिकाणी तीनच धरत असतो. म्हणजे या ठिकाणी तीनशे हा अंक आणि पुढे पुन्हा तीस हा अंक, या अंकामुळे काय झालं की तीन मुळे जे ज्ञान मिळतं, पैसा मिळतो, तर याचं प्रमाण हे खूप वाढलं. मग हे प्रमाणाबद्दल मी काय म्हणतेय हे एकदा लक्षात घ्या, बाकी ऐकणाऱ्या सगळ्यांसाठी सुद्धा हे महत्वाचं आहे. समजा जर का आपल्याला एक कप चहा ठेवायचा असेल तर एक कप चहामध्ये आपण एक एकच चमचा साखर घालतो. छोटा चमचा असेल तर दोन चमचे घालतो साखर. एका एक कप चहामध्ये आपण किती साखर घालतो? तर एक चमचा.
एकच
मग आता तुमची जन्मतारीख आणि तुमचा मोबाईल नंबर या दोन्हीमध्ये मिळून तीनचं प्रमाण अति झालंय. अति म्हणजे अति झालेले. ज्याप्रमाणे आपण एक कप जर चहा ठेवला तर त्यामध्ये पाच चमचे साखर घालू का?
नाही,
नाही घालणार ना. आणि जर घातली, जर का चहामध्ये आपण साखर पाच चमचे घातली, एक कप चहामध्ये पाच चमचे घातली,
नाही, गोड होईल,
किती गोड?
गोडाचं प्रमाण खूप होईल,
अति अति गोड होईल, अति गोड होईल.
अति गोड होईल, बरोबर आहे.
आणि तोच प्रकार या ठिकाणी झालेला आहे की तीनचे गुणधर्म काय आहे की ज्ञान, व्यवहार ज्ञान, पैसा, यश, समाधान हे सर्व काही तीन या अंकामुळे मिळतं. परंतु या ठिकाणी तीनचं प्रमाण अति प्रचंड झालं आणि जेव्हा एखादी गोष्ट जास्त होते तेव्हा त्याचे उलटे परिणाम होतात. समजा शरीरात सुद्धा साखर जास्त झाली, चालेल का?
नाही,
नाही चालणार. जर शरीरात साखर जास्त झाली तर आपण ती साखर कमी करण्याचा प्रयत्न करतो, तर त्यावेळेस आपण डायबेटीस झाला असं म्हणतो आपल्याला. तशा पद्धतीनं या ठिकाणी तीनचं प्रमाण जास्त झाल्यामुळे तीनचे सगळे गुणधर्म निघून गेले.
तीनचे गुणधर्म काय आहे? तर ज्ञान, व्यवहार ज्ञान, पैसा, यश, समाधान या सगळ्या गोष्टींचं प्रमाण उलट झालं, कमी झालं. आणि ते कशामुळे? तर ह्या तीन ह्या ह्या अंकामुळे. तीन हा अंक त्या ठिकाणी पहिल्यांदा आलाय तीनशे आणि दुसऱ्यांदा आलेला आहे तीस. एकूण तीन हा अंक हा पाच वेळा तिथं आलेला आहे. शून्याच्या ठिकाणी आपण पुन्हा तीनच धरतो म्हणून. तर हे तीनचं प्रमाण अतिप्रमाण झाल्यामुळे या ठिकाणी असं झालेलं आहे. तर मोबाईल नंबरमध्ये ही एक मोठी चूक आहे. परंतु आता मोबाईल नंबरचा जर विचार केला या ठिकाणी तर यामध्ये तुम्हाला एक अध्यात्माचा भाग मात्र या ठिकाणी दिसतोय. मगाशी तुम्ही मला सांगितलंच की तुम्ही आता मिस्टरांना मदत करता, अध्यात्मामध्ये आहे. एवढंच नाही, तुम्ही आपल्या सप्तशतीमध्ये सुद्धा आहात.
हो.
हो की नाही? सप्तशती वाचनामध्ये तुम्ही आहात. तर मग अशा वेळेस तुमची आध्यात्मिक वृत्ती ही कळते. आध्यात्मिक तुम्ही आहात आणि या ठिकाणी काही अंक तुमच्या जन्मतारखेत नाही, मिसिंग झालेले आहेत आणि त्यामुळं तुम्हाला पाच हा अंक नाहीये बघा. तुमच्या जन्मतारखेत पाच हा अंक नसल्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या जन्मतारखेमध्ये पाच हा अंक नाही त्यांची पाठ दुखते.
बरोबर आहे.
बरोबर आहे का?
हो.
पाठ दुखते का तुमची?
आहे, पाठदुखी आहे मला.
हा, तर पाच हा अंक नाहीये म्हणून कमीत कमी मोबाईल नंबरमध्ये तरी पाच हा अंक घ्यायला पाहिजे होता. की जन्मतारखेमध्ये पाच नाही तर मोबाईल नंबरमध्ये जर पाच असता तर तुमची पाठ आत्ता जेवढी दुखते तेवढी दुखली नसती. तर हे या ठिकाणी दिसतंय. दुसरी गोष्ट, पाच ज्यांच्या जन्मतारखेमध्ये नसतो त्यांना दृष्ट लागते. तर तुम्हाला दृष्ट कधी लागते का?
हो, लागते.
म्हणजे लहानपणापासून लागते का बाहेर?
ते लक्षात येत नाही काही. हा.
हा, परंतु तुम्हाला दृष्ट लागते बघा, भरपूर तुम्हाला दृष्ट लागते. लहानपणी सुद्धा तुम्ही कधी जर आवरून बाहेर पडला तर किती छान मुलगी आहे असं लोक लोकांचं एक ग्रहमान असतं आणि लोक तसं बोलतात सुद्धा.
बरोबर आहे.
हम्म, पण दृष्ट लागते, आपल्या घरावर त्याचे परिणाम होत असतात. बरोबर आहे?
हो, बरोबर आहे.
हम्म, बर. आता तुमच्या
त्यासाठी काय करायला पाहिजे? दृष्ट कशी काढायची?
हा, तर आता कसं आहे की लहान मुलं असले तर आपण दृष्ट काढतो.
हो.
लहान मुलांची काय, मुलांची दृष्ट आजी काढते, आई काढते, कुणी काढतं तिथं.
म्हणूनच विचारते.
पण आता आपल्यासारखं वय जेव्हा होतं तेव्हा आता मग कुणाला म्हणायला जायचं दृष्ट काढा म्हणून. तर अशा वेळेस करायचा एक चांगला आणि साधा आणि सोपा उपाय पटकन सांगते.
तो म्हणजे आप आपलं जे अंघोळीचं पाणी असतं, त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये रोज एवढा चमचा मीठ टाकायचं, खडे मीठ.
हां. खडे मीठ.
आणि त्या खडे मिठाच्या मीठ टाकलेलं जे पाणी आहे, त्या पाण्याने अंघोळ करायची.
बरं.
ऑटोमॅटिकली दृष्ट निघून जाते. तेवढं करा तुम्ही.
बरं.
कारण तुम्हाला दृष्ट लागते नक्की आहे. अजून एक उपाय सांगते तुम्हाला दृष्ट लागू नये म्हणून. तो म्हणजे अ, आपण रोज पूजा करतो. पूजा केल्यानंतर पूजेच्या साहित्यामध्ये थोडंसं अष्टगंध असतं की नाही?
हो.
हां, तर ते अष्टगंध तुम्ही इथं दोन्ही भुवयांच्या मध्ये या ठिकाणी अष्टगंध लावायचं आहे. जर तुम्हाला अष्टगंध नसेल लावायचं, तर तुम्ही इथे हळदी कुंकू लावलं तर चालेल.
आपण कुंकुमार्चन केलेलं कुंकू.
हो, हो, कुंकुमार्चन आपण करतोच. तर ते कुंकू सुद्धा तुम्ही तिथे इथे लावू शकता. त्यामुळे तुमची दृष्ट लागायचं प्रमाण कमी होईल. आणि तेही आता पुरुष लोकं असतात बघा, तर पुरुष लोकं काही कुंकू वगैरे कधी लावून घेत नाही कधी, किंवा काही जण लावतात, काही जण लावत नाही. अशा वेळेस त्यांनी फक्त पाणी जरी लावलं तरी चालतं किंवा एखाद्या फळाचा रस जरी लावला तरी चालतं. पण या जागेवर ज्या ठिकाणी आपला आत्मा आहे,
बरोबर आहे.
हं, तर हे अत्यंत महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. माझ्याकडं अनेक क्लायंट येत असतात आणि त्यांना मी हे नेहमी उपाय सांगते, ज्यांच्या जन्मतारखेमध्ये पाच हा अंक नाही त्यांना हेच परिणाम पाहायला मिळतात. हं? बरं.
बरोबर आहे.
अ, दुसरी गोष्ट अशी आहे की नऊ हा अंक पण तुमच्या जन्मतारखेमध्ये नाहीये. मोबाईल नंबरमध्ये आहे पण एकच वेळा आहे. हं? तर नऊ हा अंक तुमच्या जन्मतारखेत नसल्यामुळे तुम्हाला अपेक्षे एवढी प्रगती झाली नाही. थोडी कमी झाली का प्रगती?
हां.
जास्त झाली का कमी झाली प्रगती तुमच्या दोघांची? तुमच्याबद्दल, मी मुलांची प्रगती विचारली नाही.
ठीक होती म्हणजे.
हां. की जे आता बघा, तुम्ही बी एस एन एल मध्ये नोकरी करत होतात, तुमचे मिस्टर चांगल्या ठिकाणी नोकरी करत होते, दोघांचं मिळून जास्त तुम्हाला प्रगती व्हायला पाहिजे होती, पण त्या मानाने ती कमी झाली का?
अ, तसं काही म्हणता येणार नाही म्हणजे.
प्रगती व्यवस्थित झाली तुमची?
प्रगती ठीक चांगली झाली.
बर, आता तुमची प्रगती चांगली झाली, पण तुमचे पैसे कुठे अडकून पडले हे सांगा.
हो, पडले.
हा, कुठे ते सांगितलं तरी चालेल ताई. तुम मगाशी बोलत होतो.
हां, रुपी हे रुपी बँकेत सर्व्हिसला होते. त्यामुळे तिथे पैसे माझे अडकले होते.
हां.
आमचे अडकले होते.
हां, हां. तर हे जे पैसे अडकून पडले ना, त्यालाच मी म्हणते प्रगती अ, तुमची कमी झाली, की ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचे हक्काचे पैसे मिळायला पाहिजे होते, ते तिथं तुम्हाला मिळाले नाही. आता तुम्ही समाधानी आहात आहात त्याच्यामध्ये तो विषय त्यातला वेगळा. परंतु अ, तुमचे हक्काचे पैसे तुम्हाला मिळाले नाही आणि ते मिळाले, परंतु त्याला बराच मोठा काळ तुम्हाला ते पैसे तिथेच ठेवावे लागले.
हो, बरोबर आहे. बँक बंद असल्यामुळे हे झालं.
हं. तर हे या गोष्टी इथे अशा झालेल्या आहेत.
जवळ-जवळ दहा वर्षाच्या पुढे असे मिळाले.
हो, हो. रुपी बँकेचं सगळ्यांनाच माहिती आहे. अनेकांचे पैसे अडकले होते त्यामध्ये आणि तुमचे तर अ, अडकणारच त्या ठिकाणी.
हो. हो.
आता बघा अ, तुम्हाला दोन मुलं आहेत का या ठिकाणी?
हो, आहेत.
हां. आणि दोन्ही मुलं व्यवस्थित कमवतात.
हो.
त्यांचं त्यांचं व्यवस्थित चाललंय.
हो, त्यांचं त्यांचं व्यवस्थित चाललंय.
हं. आणि आता म- मुलं मोठीच असतील, म्हणजे सूनबाई वगैरे पण आलेल्या असतील तुम्हाला, त्यांचंही व्यवस्थित हो.
हो, दोन्ही मुलांची लग्न झालेली आहे. हां.
कारण का माहिती का, या ठिकाणी जरी तुमच्या मोबाईल नंबरमध्ये तीन अंक जास्त वेळा असला तरी तुमच्या जन्मतारखेत तुमचा भाग्यांक हा तीन आहे बाई ताई, आणि तुमचा भाग्यकारक अंकच तीन आहे. आणि गुरुदेव दत्त महाराजांची तुमच्यावर खूप कृपा आहे. तुमचा जो गुरु आहे ना तो साधारणपणे अं, वृश्चिक किंवा अं, धनु राशीमध्ये असेल एकोणीसशे साठ साली, आणि त्यामुळे माझ्या मते धनुराशीतच असणार आहे. आणि म्हणून तुम्ही खूप आध्यात्मिक अं, कार्य करता आणि परमेश्वरावर खूप विश्वास ठेवून तुम्ही पुढे जाता. आणि त्यामुळं जेव्हा तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवता तुम्हाला इथे काही कमी पडत नाही.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे.
जरी तुमचे पैसे रुपी बँकेत अडकले तरी सुद्धा त्या बँकेने ते पैसे परतच दिले ना तुम्हाला.
हो, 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 हो. दिले, दिले.
हो की नाही? नंतर तुम्हाला ते पैसे मिळाले, अडकून पडले तो विषय त्यातला वेगळा. परंतु तरी सुद्धा म्हणजे थोडक्यात म्हणजे काय की चढ उतार आयुष्यामध्ये चढ उतार हे होत असतात. त्याप्रमाणे चढ उतार झाले, संघर्ष झाले, थोडेसे किरकोळ आजारपण झाली, परंतु असं असलं तरी सुद्धा तुम तुम्ही तीन हा तुमचा भाग्यांक असल्यामुळे परमेश्वराच्या सेवेमध्ये तुम्ही तुमचं मन गुंतवता. तुम्हाला एक समाधानी आयुष्य तुम्हाला मिळालं. संघर्ष झाले सोडून द्या, परंतु मनातून आतून परमेश्वरावर विश्वास तुम्ही ठेवता असं मला या ठिकाणी वाटतं. तर हे बरोबर आहे.
हो, बरोबर आहे.
हं? बरोबर आहे ना अगदी? पण तरी हो.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे.
आता कसं आहे माहितीये का, आपल्या आदिशक्ती गुरुकुल मधल्या ज्या महिला आहेत ना, इतक्या साध्या समाधानी आहेत ना की एखादी गोष्ट नाही मिळाली ना तरी त्यांना वाटतं की बरं आहे, मा- माझं सगळं चांगलं आहे. आता ह्याच्या आधी पण मी तीन चार मुलाखती घेतल्या, तर त्याही महिला मला म्हटल्या, आपल्या सभासद महिला, तर त्या सुद्धा मला म्हटल्या की काय नाही हो, आम्ही आहे त्याच्यामध्ये सुखी आहोत.
हो, हो, बरोबर आहे. हो.
मग ही सुखी आणि समाधानी वृत्ती कशामुळे निर्माण झाली आहे? तर तुमच्या या ठिकाणी असलेल्या गुरुमुळे, तुमच्या धनुराशीमध्ये असलेल्या गुरुमुळे तुम्हाला एक सुखी, समाधानी, शांत असं अशा तुम्ही आहात. यामध्ये कधीतरी चिडचिड होते, ती पण क्वचित, नेहमी नेहमी चिडचिड होत नाही.
नाही, नाही.
बरोबर आहे ना? हा.
हो, नाही, मी नाही हे.
चिडचिड होते का नाही होत?
नाही होत.
हं, म्हणजे नाही म्हणजे मला अर्थ कळला नाही म्हणून विचारलं. हं, तर खूप छान आहे. तुमची जन्मतारीख पण खूप छान आहे. फक्त जन्मतारखेमध्ये पाच, सात, नऊ आणि आठ हे अंक नाही. आणि हे अंक नसल्यामुळे अ, काही ड्रॉबॅक निर्माण झाले की त्यामुळे पाठीचं दुखणं तुमच्या माठ मागं लागलेलं आहे, दृष्ट लागणे हा प्रकार त्या ठिकाणी आहे. काही काही वेळा अ, तुम्हाला अजून तुमची जी काही
स्पॉन्डिलिसिसचा पण त्रास होतो मला, स्पॉन्डिलिसिस पाठ.
हो, स्पॉन्डिलायसिसचा त्रास वगैरे. तर हे सगळं काही होतंय. तर याची इतरही कारणं, मनुष्याचं जीवन कसं आहे की चढ उतार हे असतातच, नाही का? आणि चढ उतारामुळे ह्या घट घटना प्रत्येकाच्या जीवनात घडतात.
हो, बरोबर आहे.
तुमच्यासाठी मी एक भाग्यकारक पासवर्ड देणार आहे आणि तो पा पासवर्ड कसा वापरायचा त्याच्याबद्दलचा मेसेज मी तुम्हाला टाकते आणि मग त्यामध्ये तुम्ही आता हे करा की कशा पद्धती कशा पद्धतीनं तो वापरायचा ते मी सर्व तुम्हाला सांगते थोड्या वेळाने.
चालेल.
परंतु एक पासवर्ड देते. हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मिळे मिळेल आता ह्याच्यामध्ये. आणि खूप छान तुमचं मुलाखत खूप छान झाली. तुमची जन्मतारखेमधला तीन अंक आणि धनुराशीतला गुरु या दोन गोष्टी मला खूप आवडल्या. तर आता तुम्ही आदिशक्ती गुरुकुलमध्ये तुम्ही सभासद आहात, तिथे तुम्हाला कसा अनुभव येतो?
बोलू बोलू का मी?
हा, सांगा ना.
आदिशक्ती ग्रुपमध्ये तर मला खूप छान वाटतं, आनंद वाटतो. वर्षातही खूप सुंदर भजनं, नयनाताई खूप सुंदर घेतात, वीणाताईंनी पण खूप सुंदर शिकवलंय स्तोत्र मंत्र, सुधाताई. आणि हे सगळं मला नेहमी, मी त्या कार्यक्रमांना हजर असते, मला कधी बुडवावं असं वाटत नाही.
हं. हम्म.
आणि मुळात तुम्ही सर्व बायकांनी पुढे यावं, सगळ्यांनी करावं ह्याच्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत असता.
हो.
व्यासपीठ मिळवून दिलंय बायकांना आणि हे तुम्ही सगळं निःशुल्कपणे करता.
हो.
आणि निःशुल्कपणे करत असताना सुद्धा लोक बायकांना प्रोत्साहन देऊन तुम्ही बक्षिसं पण ठेवता त्याच्यामध्ये आणि ते सगळं स्वतःच्या खर्चाने करता, हे मला खरंच कौतुकास्पद वाटतं.
हो. हो.
म्हणजे
<chuckles> नाही हो, आपल्या सगळ्या महिला आहेत, त्यांना अ, काहीतरी बक्षीस दिलंच पाहिजे ना, म्हणून मी करते. काय कुणासाठी अन्य लोकांपेक्षा क- इतरांना करण्यापेक्षा आपल्याच महिलांना केलं तर चांगलं वाटतं ना आपल्याला सुद्धा.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांनाही, तुम्हालाही बरं वाटतं, मलाही बरं वाटतं. करण्यामध्ये एक आनंद असतो. म्हणून मी हे सगळं करत असते. आणि तुम्ही आपल्या या कार्यक्रमामध्ये
आणि सप्तशतीचा अर्थ वगैरे सगळा ह्या आपल्या चंद्रकलाताईंनी शिकवला वगैरे, ते पण खूप छान वाटलं आणि ते करोना काळात होतं.
चंद्रकलाताई, चंद्रकलाताईंनी सांगितलं.
म्हणजे हो.
वीणाताईंनी वाचन केलं आणि चंद्रकलाताईंनी अर्थ सांगितला, असा आपला तो कार्यक्रम.
हो हो. आणि वीणाताईंनी वाचन केलं.
हो हो हो.
ते कसं वाचायचं ते पण त्यांनी ते शिकवलं वगैरे, ते खूप छान वाटलं मला आणि आवडलं आणि त्याप्रमाणे मी दरवेळेला नवरात्रात पारायण करते तुमच्या बरोबर.
हो बरोबर. हो ना. हो. हो हो. हम्म. आपण आता जवळजवळ तीन वर्ष झाले आपण नवरात्रात पार नाही का?
हो, तीन वर्ष होऊन गेले. बरोबर आहे.
तर एकूणच आपला जो ग्रुप आहे अध्यात्म ज्ञान, अध्यात्म या सगळ्याशी संबंधित आहे. आनंद, प्रेम, अध्यात्म या सगळ्या गोष्टींचा अनुभव आपल्याला आला पाहिजे म्हणून आपण हे सगळं कार्य करतोय. आणि तुम्ही सुद्धा इथे आलात आणि खूप छान तुम्ही बोललात. खूप धन्यवाद तुमचे. असंच नेहमी आपल्या प्रत्येक कार्यक्रमात तुम्ही येत राहा.
नमस्कार तुम्हाला पण.
खूप खूप धन्यवाद ताई.
हो, अवश्य येणार. <chuckles>